की तिथे नियम पाळले जात आहेत. मात्र तरी सुद्धा आठ ते पंधरा मे पर्यंत निर्बंध मात्र कडक असणार आहेत. यानंतर आता सांगली जिल्ह्यामध्ये जाऊयात. तिथे गेल्या पाच दिवसामध्ये नऊ हजार कोरोनाग्रस्तांची नोंद झाली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये पाच मे पासून कडक लॉकडाऊन सुरू आहे आणि आजच्या घडीला जिल्ह्यामध्ये कोरोनाची स्थिती नियंत्रणात आहे. मात्र या शहरातील कोरोनाची स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात. सांगलीमध्ये आसिफ मुरसल आमचे प्रतिनिधी सोबत आहेत आपल्या. आसिफ, पाच तारखेपासून लॉकडाऊन तर लागू आहेच सांगलीसाठी, बरीचशी दुकानं बंद दिसतायत, कसा प्रतिसाद मिळतोय या लॉकडाऊनला आणि काय सध्याची स्थिती?
श्वेता, एकूणच बघितलं सांगली जिल्ह्यात गेल्या पाच दिवसामध्ये साधारणतः नऊ हजार कोरोना रुग्ण सापडले आहेत, तर ते सहा हजार कोरोना रुग्ण हे मुक्त झाले आहेत. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे गेल्या पाच दिवसात दोनशे पाच जणांचा कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला आहे. तशा पद्धतीने बघितलं सांगलीमध्ये आत्ता कोरोना रुग्णांची परिस्थिती स्थिर म्हणता येईल, कारण का गेल्या दोन दिवसापासून तेराशे ते साडेतेराशे अशा रुग्ण आहेत, पण मागच्या दोन दिवसामागं हे चोवीसशेच्या पर्यंत गेले होती. सध्या सांगलीमध्ये लॉकडाऊनची अंमलबजावणी सुरू आहे आणि काटेकोरपणे पालन करण्यात येत आहे. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी शहरामध्ये तर पोलीस आपल्या खाक्या दाखवून जी काही फिरणारी लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करतायत, तर ग्रामीण भागात हा कोरोना रुग्णांची संख्या ते वाढ होते. कारण का शहरी भागातला विचार केला तर शहरी भागात इतर जे महापालिका, पोलीस प्रशासन आणि इतर जे काही जिल्हा प्रशासन हे सतर्कतेनं कारवाई करतं, पण ग्रामीण भागात लोक गावात बांधावर किंवा इतर ज्या ठिकाणी फिरतायत, त्यामुळे ग्रामीण भागाची रुग्णसंख्या ही जास्त प्रमाणात आहे. तसं बघायला तर व्यापारी संघटनेकडनं म्हणण्यात येत आहे, दोन दिवस गेल्या तेरा तारखेला दोन दिवस पालकमंत्री जयंत पाटील यांनी दोन दिवस लॉकडाऊन वाढवलं होतं.
हम्म
त्यामुळे व्यापारी संघटनेचं म्हणणं आहे, छोटे व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की लॉकडाऊन हे थोडी शिथिलता करावी, कडक निर्बंध करावेत, कारण का आमच्याकडे आता आम्हाला बँकेचे हप्ते आहेत, जी एस टी आहे, घरपट्टी आहे, किराणा मालाचे जे काय पैसे घेतले ते पैसे परत देत आहे, त्यामुळे आमचं थोडं नुकसान होतंय, आम्हाला काही ढील द्यावी असेच म्हणणं आहे. पण सा सामान्य नागरिक जे काही कोरोनासाठी लढणार आहेत त्यांचं म्हणणं आहे की सध्या हे लॉकडाऊन हे कडक राहावं आहे तसं राहावं, कारण का सांगली जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून कोरोना रुग्णांची संख्या ही कमी होते, त्यामुळे हे लॉकडाऊन पुढे वाढवण्यात यावं. त्याचबरोबर श्वेता, एक गोष्ट सांगण्यासाठी आता येत्या काही दिवसातच जून जुलैमध्ये किंवा मान्सून येणार आहे, पण खरीपाची पेरणी सुरू होणार आहे आणि शेतकरी वर्ग म्हणतोय की आम्हाला आता पेरण्या करायच्या आहेत आणि औषधासाठी दुकान उघडावीत, जे काही लागणारी बी बियाणे आहेत हे उघडून द्यावेत असं शेतकऱ्याची मागणी आहे.
हम्म जी आसिफ, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
श्वेता.
सांगली जिल्ह्यातली परिस्थिती आपण जाणून घेतली आणि तिथे पाच तारखेपासून तेरा मे पर्यंत लॉकडाऊन असणार आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातली सध्याची स्थिती आपण सध्या लॉकडाऊनचा हा ग्राउंड रिपोर्ट घेतोय. इतरही जिल्ह्यातली स्थिती जाणून घेऊयात एका छोट्याशा ब्रेक नंतर.